महानगरपालिका पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय आणि जॉईंट्स वेलफेअर फाउंडेशन अंतर्गत जॉईंट्स ग्रुप ऑफ Ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयात आंतरराष्ट्रीय रेबीज दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सर्व पाळीव प्राण्यांचे मोफत लसीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाचं उद्घाटन महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांच्या हस्ते झाले. यावेळी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर सुनील तुंबारे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर दशरथ दिघे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर मुकुंद राजळे, महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश राजूरकर, जॉईंट्स वेलफेअर फाउंडेशनचे स्पेशल कमिटी सदस्य संजय गुगळे यांच्यासह जॉईंट्स ग्रुपच्या अध्यक्षा पूजा पातुरकर, अनिल गांधी, अभय मुत्था, डॉक्टर बाबासाहेब कडूस, जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे माजी अध्यक्ष सुधीर लांडगे आदीजण उपस्थित होते.
जिल्हा पशुधन विकास विभागामार्फत आणि जॉईंट्स ग्रुप जी NGO आहे यांच्यामार्फत या Ahmednagar शहरामध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. फार सरांनी आत्ता सांगितलं की रेबीजची फारच मोठी दाहकता आहे. दर 2-3 महिन्यातून या जिल्ह्यातून सिव्हिल हॉस्पिटलला एखादा पेशंट येतो आणि त्याची अवस्था बघू वाटत नाही. त्याच पद्धतीनं बऱ्याच वेळा आम्ही पेपरमध्ये वाचतो की एखाद्या मुलाला चावलेला असतो आणि त्याला ते कोंडून ठेवलेलं असतं आणि घरचे लोक त्याला ते बघत असतात प्रत्यक्ष त्याचा मरताना किंवा त्याला ज्या यातना होतात त्या, म्हणजे ती स्टोरी म्हणजे बातमी वाचून सुद्धा फार दुःख होतं, मन हेलावून जातं. अतिशय म्हणजे हा रेबीज हा अतिशय तसा घातक आजार आहे, परंतु या बाबतीमध्ये जागरूकता नाही. खरंच एक प्रभावी ISC संवाद आपल्याला किंवा ज्याला कम्युनिकेशन म्हणतो आपण, एज्युकेशन म्हणतो, तर आपण त्यासाठी विभागामार्फत राबवण्याचं हे काम करताय, अतिशय चांगलं काम आहे आणि निश्चितपणे आपण भविष्यामध्ये रेबीज मुक्तीकडे वाटचाल करूया. मी आपल्या सर्वांना आजच्या या रेबीज मुक्त अभियानानिमित्त शुभेच्छा देतो. आपण घेतलेलं कार्य तडीत जावो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी डॉक्टर मुकुंद साहेबराव राजळे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा पशुसर्व चिकित्सालय Ahmednagar. आज 28 सप्टेंबर या दिवशी जागतिक रेबीज दिन साजरा केला जातो. लुईस पाश्चर हे जे सायंटिस्ट होते की ज्यांनी रेबीज आजाराविरुद्ध काम करणारी लस शोधून काढली, त्यांचा आज पुण्यतिथीचा दिवस असल्यामुळे पूर्ण जगामध्ये हा दिन जागतिक रेबीज डे म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भटकी कुत्री, पाळीव कुत्री, पाळीव जनावरं, घोडी यांचं लसीकरण आपण या ठिकाणी करत असतो. आज या कार्यक्रमानिमित्त महानगरपालिका आणि जायंट ग्रुप यांचंही सहकार्य या कार्यक्रमाला लाभलेलं आहे. मी सर्व पशुसंवर्धन विभागामार्फत ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य केलं त्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज 28 सप्टेंबर 2024 रोजी जागतिक रेबीज लसीकरण करण्याचं जायंट्स ग्रुप Ahmednagar व पशुसंवर्धन चिकित्सालय हे आजचं आपलं 30वं शिबिर आपण आयोजन करत आहोत. गेले 30 वर्ष आपण सातत्याने रॅबीज वॅक्सिनेशन आणि जनावरांची आरोग्य तपासणी व उपचार शिबिर याचं आयोजन करत असतो. त्याचप्रमाणे जायंट्स ग्रुप ही एक भारतीय मूळ असलेली संघटना असून त्याच्या भारतामध्ये 500 ग्रुप, त्याचप्रमाणे इंटरनॅशनलचे 40 ग्रुप आहे. गेली 32 वर्ष Ahmednagar शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम जायंटच्या माध्यमातून आपण आयोजन करत असतो. आणि विशेषतः रक्तदान शिबिर आहे, त्याचप्रमाणे जनावरांची आरोग्य तपासणी शिबिर आहे आणि पूरग्रस्त भागामध्ये गेली सातत्याने आपण ज्या ज्या भारतामध्ये झालेले आहेत किंवा भुज बच्छाव झालं गुजरातमध्ये झालेले आहेत, लातूर उस्मानाबाद झालेले आहेत, त्याचप्रमाणे पूरग्रस्तता भूकंप आणि पूरग्रस्त कोल्हापूर सांगलीमध्ये जायंट ग्रुपनी व्यवस्थित दरवर्षी त्यांना ज्यावेळेस असा आपत्तीजन्य आपलं घटना घडतात त्यावेळेस जायंट्स ग्रुप हा सातत्याने पुढाकार घेतो. आजच्या ह्या कार्यक्रमाला महानगरपालिकेचे आयुक्त माननीय यशवंतराव डांगे, त्याचप्रमाणे मुकुंद राजळे सर हे पशुसंवर्धनचे उपायुक्त, त्याचप्रमाणे सुनीलजी तुंबारे, जायंट ग्रुपच्या सौ पूजा पातुरकर, अनिल गांधी, शुभम गांधी, त्याचप्रमाणे आपल्या अजय मेडिकलचे दर्शन गोगळे, डॉक्टर कडूस डिस्ट्रीब्युटरचे डॉक्टर कडूस, डॉक्टर दहातोंडे, त्याचप्रमाणे आपल्या Ahmednagar जिल्हा केमिस्ट संघटनेचे माजी अध्यक्ष जी सुधीर लांडगे यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन केले. या सर्वांचे मी आभार आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला सर्व पशुपालकांनी जो आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, सुमारे जवळजवळ 125 डॉग पशुपालकांनी याच्यामध्ये भाग घेतला व त्यांना आपण त्यांचा लसीकरण करण्यात आलेले आहेत. धन्यवाद. जय हिंद.
जागतिक रेबीज दिनानिमित्त पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय Ahmednagar, महानगरपालिका Ahmednagar आणि जायंट्स ग्रुप यांच्यामार्फत सर्व जे काही कुत्रे आहेत आणि मांजरे आहेत तर यांचं रेबीज प्रतिबंधक लसीकरण करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमासाठी माननीय आयुक्त डांगे सर, त्याच पद्धतीनं महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, जायंट्स ग्रुपचे सर्व अधिकारी आणि पशुसंवर्धन विभागातले सर्व अधिकारी उपस्थित होते. रेबीज हा एक भयानक माणसांना आणि त्याच पद्धतीनं जनावरांनाही होणारा आजार आहे आणि रेबीज मुक्त भारत ही जी संकल्पना वन हेल्थ प्रोग्राम अंतर्गत आपण घेतलेली आहे तर ती पूर्ण करण्यासाठी पशुसंवर्धन विभाग, महानगरपालिका आणि विविध संस्था यांच्यामार्फत आपण प्रयत्न करत आहोत. आणि त्याच पद्धतीनं शहरी भाग आणि ग्रामीण भाग या दोनही भागांमध्ये रेबीजचं उच्चाटन होऊन रेबीजपासून जे काही आजार होत आहेत आणि माणसं त्या पद्धतीनं जनावरही दगावतात तर हे वाचवणं आपल्याला शक्य आहे आणि एक राष्ट्रीय कार्य म्हणून या दिनाकडे आपण बघतोय.